shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथी ही श्री गणेशांना समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथी ही गणाधिप संकष्टी chaturthi म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांची पूजा केली जाते, तसेच जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पांची विशेष कृपा होते. तसेच या दिवशी श्री गणेशांची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प करायला हवा, त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. जो कोणी या दिवशी खऱ्या मनाने व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात, तसेच संतती प्राप्तीसाठी, संततीच्या दीर्घायुष्यासाठी आई हे व्रत करते. व्रत करणाऱ्या व्यक्तीने तसेच ज्यांना काही कारणास्तव व्रत उपवास करणं शक्य नाही अशा सर्वांनी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी घरामध्ये श्री गणेशांच्या पूजे उपासनेसोबतच घरामध्ये काही उपाय करावेत. तर असाच एक उपाय आज मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज सोमवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे आणि श्री गणेशांच्या एका प्रभावी स्तोत्राचं पठण करायचं आहे. असं केल्याने तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा पूर्ण करतील आणि तुमच्यावरती त्यांची कृपा राहील. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्याखाली जी वस्तू ठेवायची आहे त्या वस्तूचं तुम्हाला नंतर काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अडथळे दूर करणाऱ्या गणेशांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा व घरामध्ये काही उपाय केल्यास श्री गणेश प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या मार्गात येणारे अडथळेही दूर होतात. जर तुम्हाला व्यवसायामध्ये नुकसान होत असेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होत असेल, मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील किंवा इतर अनावश्यक खर्च तुमच्या हातून होत असतील, गरजेपोटी ते करावेच लागतात आणि महिना अखेरीस मग तुमच्या घरामध्ये कायम पैशाची चणचण राहते. मग तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावं लागत असेल, कर्जबाजारीपणा वाढत चाललेला असेल, आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नसेल तर आजच्या दिवशी म्हणजेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश तत्व हे 1000 पटीने जागृत असतं. हा उपाय केल्याने श्री गणेशांची कृपा तुमच्यावरती होते आणि प्रगती आणि पदोन्नतीची शक्यता देखील वाढते. कुटुंबामध्ये आनंद आणि सकारात्मकता पसरवण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेले उपाय अतिशय फलदायी असतात. म्हणूनच हे उपाय तुम्ही करून तुमच्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी आणू शकता. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह कमजोर असेल तर विवाहामध्ये देखील अडथळे येतात. तुमच्या घरातील उपवर मुलं असतील किंवा मुली असतील त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. त्याचबरोबर अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही अनेक दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही. तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, त्यांच्यावरती वारंवार संकट येतात, जसं की ते सतत आजारी असतात, कुठे बाहेर गेल्यानंतर किंवा घरातही त्यांना वारंवार इजा पोचते, काहीतरी त्यांना दुखापत होते. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही किंवा बरीचशी मुलं अभ्यासामध्ये हुशारही असतात पण म्हणावं तसं यश त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये मिळत नाही, त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही, म्हणावं तसं करिअर त्यांना मिळत नाही. तर ह्या ज्या काही अडचणी नेहमी अडथळे तुमच्या मार्गामध्ये येतात ते दूर होण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत. तर पहा, हा जो उपाय आज करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. तर दिवे लागणीची वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, घरामध्ये सुख समृद्धी येण्याची वेळ असते. त्यामुळे शक्य असेल तर त्या वेळेमध्ये करा, संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान. पण त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय तुम्ही घरामध्येही करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊनही तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंतीच्या उपायासाठी घ्या, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरीचा संचार जो आहे तो जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे दिवाळीसाठी आपण मातीच्या पंत्या आणलेल्या आहेत, त्यातलीच एखादी मातीची पंती तुम्ही घेऊ शकता. जर वापरलेली असेल तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि हा उपाय करण्यापूर्वी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करतो. त्याचबरोबर आज संकष्टी चतुर्थी असल्याने तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर ही सेवा किंवा उपाय आपल्याला करायला सुरुवात करायची आहे. तर आपण जी मातीची पंती घेतलेली आहे त्यामध्ये सगळ्यात आधी शुद्ध गाईचं तूप टाकायचं. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची. गाईचं तूप वापरलं तर हळद घालण्याची गरज नाही. आता तुमच्या घरामध्ये तूप नसेल, तुमची तेवढी परिस्थिती नाही, तर देवपूजेसाठी जे तुम्ही तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल, कारण सेवेला महत्त्व आहे. तुम्ही सेवा तुपाने करताय किंवा तेलाने करताय याला महत्त्व नाही. आता जर तुम्ही तूप घातलेलं असेल तर फुलवात घालायची, तेल घातलं असेल तर 2 जोडवाती तुम्हाला या दिव्यामध्ये घालायच्या आहेत.
आता हा दिवा तयार केल्यानंतर आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये आपल्याला सगळ्यात आधी कुंकू ओलं करून कुंकू आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. मधोमध 4 बिंदू, साईडला 2 उभ्या रेषा द्यायच्या. या स्वस्तिकवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या स्वस्तिकवरती आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी थोडीशी मसूर डाळ आपल्याला घ्यायची आहे. एक अर्धी वाटी मसूर डाळ घ्या. अख्खा मसूर नाही तर मसूरची जी डाळ असते पिवळ्या रंगाची, ती डाळ आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. ती डाळ या प्लेटवरती पसरून घ्यायची आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा त्यावरती ठेवल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. धूप ओवाळून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला 4 अखंड मिरे आणि थोडीशी चिमूटभर मोहरी या दिव्यामध्ये टाकायची आहे. सोबतच आपल्याला 4 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आता एवढं सगळं करून झाल्यानंतर मग आपल्याला तिथे बसून एक सेवा करायची आहे. जर तुमच्यावरती कर्ज झालेलं असेल, कर्जबाजारीपणातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर श्री गणेशांचं ऋणमुक्ती स्तोत्र पठण करायचं. ऋणमुक्ती स्तोत्र तुम्हाला गुगलवरती सहज मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. म्हणजे श्रवण करत ही सेवा केली तरीही चालेल. आणि जर तुमच्यावरती वारंवार संकट येत असतील, विघ्न येत असतील, जसं की आर्थिक संकट किंवा आजारपणाच्या रूपात असलेली संकट तुमच्या घरावर येत असतील, तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी विघ्नहर्ता बाप्पांसमोर आपल्याला बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे. हे स्तोत्र नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे, पण तुमच्याकडे ती पोथी नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. आणि जर तुमच्या घरातील उपवर मुलं मुली असतील, त्यांच्या विवाहाचे योग जुळून येत नसतील, तर आजच्या दिवशी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर गणेश चालिसाचं पठण करायचं आहे. असं केल्याने व्यक्तीला श्री गणेशांची कृपा प्राप्त होते आणि कुंडलीमधील तुमचा शुक्रग्रह देखील बलवान होतो, कारण शुक्रग्रह कमजोर असेल तर विवाहामध्ये सतत अडथळे येतात. आणि जर तुमच्या मुलांविषयी काही समस्या असतील, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी किंवा म्हणावं तसं करिअर, व्यवसायामध्ये त्यांची भरभराट व्हावी असं वाटत असेल, तर हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. हे जे स्तोत्र मंत्र आहे, तुमच्या ज्या समस्या आहेत त्यानुसार तुम्हाला आजच्या दिवशी पठण करायचे आहेत. त्यानंतर हात जोडून तुम्हाला श्री गणेशांसमोर इच्छा मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही जवळच असलेल्या श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जाऊन देखील करू शकता. हा उपाय तुम्ही तिथे जाऊन करणार असाल तर हे दीपदान तुम्हाला करायचं आहे. दिवा तिथेच ठेवायचा आहे आणि तुम्हाला घरी परत यायचं आहे. पण हा उपाय जर तुम्ही घरी केला, म्हणजे आता तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तर जेवढा वेळ हा दिवा सुरू आहे तोपर्यंत सुरू राहू द्यायचा.
किमान चंद्रोदयापर्यंत तरी हा दिवा सुरू राहील याची काळजी घ्यायची. त्यानंतर हा दिवा शांत झाला तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की देवपूजेच्या आधी तुम्हाला हा दिवा तिथून उचलायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण काही वस्तू घातल्या होत्या, ज्यामध्ये 4 मिरे, पिवळी मोहरी आणि भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर बऱ्याचदा विरघळून जातो, पण जे काळे मिरे आणि पिवळी मोहरी सोबतच अर्धवट जळालेली वात यामध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आणि त्या प्रज्वलित करायच्या आणि याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. या दिव्याखाली आपण जे आसन दिलं होतं मसूर डाळीचं, ती मसूर डाळ तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये तुम्ही पक्ष्यांना खायला ठेवू शकता किंवा तुमच्या घराच्या आसपास एखादी गाय असेल तर त्या गाईलाही मसूर डाळ तुम्ही खाऊ घालू शकता. एका पोळीवरती ही मसूर डाळ घ्यायची आणि ती तुम्ही गाईला खाऊ घालायची आहे. असा हा उपाय केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात, तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते आणि तुम्हाला कशाचीही कमतरता राहत नाही. घरामध्ये, कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते, घराची भरभराट होते. पण पूर्ण श्रद्धेने विश्वासाने हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ जॉईन करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.